चला, खूप वेळ झाला आहे प्रियांका, आता चल.
चला, आता आम्ही मार्केटला निघालोय, तर थोडीफार शॉपिंग करायची आहे, तर चला. तर घरासमोर छान छोटी रांगोळी वगैरे, मम्मीचं सगळं आवरलं होतं आणि मीही डबा वगैरे करून सिन्नरला आलेली होती आणि आता आम्ही चाललो आहे मार्केटला. तर थोडीफार खरेदी करायची होती मलाच, तर आम्ही दोघीही सकाळी मार्केटला गेलो.
एक म्हटलं हा बोला ना, बोला बोला ना.
नाही म्हटलं, फ्रीजसाठी आहे व्यवस्थित, पण असं रेग्युलर असं नाही बरं वाटत.
हा, हे छान वाटतं हे.
हे छान वाटतं मग.
ते आता सिम्पल झालंय ना हो, कॉमन वाटतं ते.
सिम्पल वाटतं.
हे जरा थोडं वेगळं वाटतं ना.
कोणाचं बर्थडे?
तर मलाच किचनसाठी ना एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, तर ह्या शॉपमध्ये आलं. तर मम्मीच्या घराजवळच म्हणजे थोडंच अंतरावर हे शॉप आहे. तर मम्मी आणि मी ह्या शॉपमध्ये आलो, पण मला जेही हवं होतं ना ते गोडाऊनला ठेवलेलं होतं, म्हणजे सगळं ते ज्यांचा माल भरलेला असतो ना तर त्या ठिकाणी होतं, तर इथे नव्हतं. तर ते बोलले तुमचं काही मार्केटमध्ये काम असेल तर जाऊन या, तोपर्यंत मी काढून ठेवतो. तर तसंच मग आम्ही ना जाता जाता रस वगैरे घेतला, कारण मम्मीला उपवास होता. हा व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे. तर मंगळवारीच आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो आणि सईला घरी ठेवलेलं होतं, कारण माझ्या बहिणी असतात, आजी असते, तर ती मस्त खेळते. आणि त्यानंतर आम्ही इथे नर्सरीमध्ये आलो आणि नर्सरीमधून मम्मीला आहे ना रोपं घ्यायची होती छोटी छोटी, काही आपल्याला कुबेरचं झाड वगैरे घ्यायचं होतं तिला, तर तिच्याकडं आहे पण तिला घ्यायचे होते आणि मलाही घ्यायचे होते, कारण आहे ना माझं आहे ना घरामध्ये ते ना आपोआप पानं गळून गेली. तर म्हटले चला आपण आणखी एक घेऊ. आणि आता पावसाळा सुरू होतो आहे ना, तर म्हटले चला एक दोन झाडं घेऊ, मस्त लावू. आणि पावसाळ्यामध्ये झाडं लावली की छान मस्त टवटवीत राहतात आणि व्यवस्थित आपण काळजी वगैरे घेतली ना तर नीट राहतात. तर मी आता काळजीही घेईन मस्तपैकी. आणि हे बघा ना किती छान मस्त ना मोठं होतं, खूप मोठं होतं. त्याची प्राईस 5000 रुपये होती आणि म्हणजे त्यांनी खूप वर्ष ते सांभाळले आणि व्यवस्थित ठेवले. तर भरपूर असे झाडं आहे ना, तर ते बोलले की म्हणजे 7-8 वर्षापूर्वीचे काही काही आहे आणि हे आहे ना तर 5-6 वर्षापूर्वीचं. आणि खरंच हे पण मला खूप आवडलं.
वरचे शेंडे कापून टाकायचे का?
हा, ते क्रासुला तो हाय, याला झेड प्लांट म्हणतात किंवा कोणी क्रासुला बी म्हणतात, बारीक पानाचं, पण जेड प्लांट नाव आहे.
आम्ही भरपूर असे झाडं घेतले तिथनं आणि मग रिक्षाच सांगितले, कारण एवढं ना आम्हाला दोघींना आहे ना नेता येत नव्हते आणि घरापासून नाही ना थोडी अंतरावर आहे ही नर्सरी, त्यामुळे आम्ही रिक्षाच केली आणि ऊन पण खूप झालेलो. आत्ताच आम्ही मार्केटमधून आलो आहे आणि मस्त नर्सरीमध्ये पण गेलेलो होतो. मस्त छोटे छोटे झाडं घेऊन आले, रोपं घेऊन आलो आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच मी. आणि आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता 2:30 वाजले. तर आता आम्ही पुन्हा आत्तेबाईंच्या घरी जाणार आहे, कारण मम्मीलाही जायचं होतं. तर मीही इकडे आली, तर चला म्हटलं आपण जाऊन येऊ. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहत, आम्ही आत्याबाईंच्या घरी चाललोय. तर ते यात्रा करून आले ना, सगळेजण त्यांना भेटायला जातात. तर मी गेली होती आईंसोबत, तर आज मम्मीलाही जायचं होतं, तर मम्मीसोबतही मी गेले आणि त्यांच्या भरपूर अशा यात्रा झाल्या ना. तर आता केदारनाथ बद्रीनाथला गेलेल्या होत्या त्या, तर त्यांचे फोटो वगैरे सगळं काही दाखवत होत्या. तर मागच्याही यात्रेचे फोटो वगैरे सगळं काही दाखवलं.
छोटे होते तेव्हा. सई सारखे गाल पप्पा लहानपणापासून क्यूट आहे.
सापडता सापडता मिस्टर सापडले.
हा.
सई पप्पा पाहिले का तू?
बघितले बाई.
छोट
छोटे पप्पा.
नाही, सुनीता पण अशीच दिसायची, ती पण अशीच
हा, ती अशी दिसायची बाई.
दिसले का?
सुनी आहे ना, त्याला अशी धरून बसेल एक ठिकाणी.
अशी ताईच्या लग्नाचा फोटो एक पण तो नाही याच्यामध्ये
आहे का तो फोटो?
आहे पण तो फोटो, तो आहे पण.
मी ना काशीच आहे.
आहे का?
हा.
आम्ही नाही, राहू द्या, हातात हातात राहू द्या. आम्ही सगळे काय आत्याच्या घरी आलोय आणि आत्यांनी काही पहिले जत्रे केले त्याचे फोटो बघतोय.
नाही ना, 15 वर्ष होऊन गेले.
आणि ताई पण आलेले आहे, गुड्डी ताई.
15 वर्ष होऊन गेले. हा, पातळ छान छान.
तुमच्या
नुसत्या गुड्डी ताई बोलते, आमच्या घरी यायचा पत्ता नाही.
येऊ येऊ तुमच्या मोहाडीचे पण कोणतरी माझा ब्लॉग बघतो, मला मेसेज केला होता.
हा का? कोण आहे? नाव सांगितलं असतं तर, म्हणजे नाव कळलं असतं मग ओळखलं असतं.
ते पाहावं लागेल मला नाव, पण त्याने विचारत होत्या त्या मोहाडीला राहते ना, आम्ही पण मोहाडीलाच राहतो.
त्यांना आळंदी
तुमचं आडनाव काय आहे?
विधाते.
विधाते ना?
वैष्णवी.
या ही ताई बसलेल्या आहे. कुठे त्या मोठ्या ताई तिकडे
त्यांना इथं जेजूरला
ताई, मोठे ताई.
बसल्या आहे.
देहू आळंदीला.
<laughs>
बरोबर नीट बसते मी.
आम्ही सगळे आमच्या मम्मीलाच भेटायला आलेलो आहे.
हा,
या आत्यानेच लग्न जमवलंय प्रियंकाचं.
आत्या जत्रा केल्या ना.
या आत्याच कारण आहे प्रियंकाच्या लग्नाला.
हा हा
कसं जमलं, काय जमलं ते पण तुम्हाला डिटेल मध्ये सांगल मी.
हा.
मी एवढ्या भाषांचे लग्न माझ्या जमावले. भाषा भाषे भाषा भाषे.
आणि सगळ्यांसाठी भरपूर करतात, सगळ्यांसाठी सगळं लग्नाचं जमवलं तर पार ते पूर्ण पार करतात.
खूप जण विचारायचे मला तुझं लग्न कोणी जमवलं, मग दाखवायचं होतं तुम्हाला, या आत्यांनी जमवलं असं.
हा का? हो, बरं बरं. जमवलं, माझ्या हाताला वेश आलं.
आता कसं जमवलं? हा.
खूपच मला त्याच्या बदली त्याचं बेनिफिट मिळून गेलं मला. सर्व चारी धाम झाले. बेनिफिट म्हणजे तेच चारी धाम.
इथून येडे.
त्या स्वतः पेक्षा दुसऱ्यासाठी खूप झटता.
ए
त्यांची पहिल्यापासून सवय आहे का स्वतःचा विचार न करता ते दुसऱ्यांचा विचार करतात का
मम्मी पप्पा
हा,
त्यांचं कसं चांगलं होईल. त्याच्यामुळे त्यांचे आज चारधाम झाले.
सई ये भक्ती पशी बस.
सगळ्या यात्रा झाल्या मस्तपैकी.
सर्व यात्रा माझ्या संपूर्ण पार पडल्या.
मांडी घाला भक्ती, आपण पप्पी घेऊ भक्ती. इकडे सांग बसा.
नर्मदा परिक्रमा झाली. आता फक्त राहिलं काय ते म्हणत्या, उद्यापन,
उद्या गंगा गंगा
काशी माउंद म्हणता
काशी मामद
पूजन,
त्याला.
उद्यापन, गंगा
गंगा पूजन, गंगा पूजन,
हा.
पूजन
गंगा भागीरथी मिरवणं.
एवढं राहिलं म्हणजे आपण सफल झालो माझ्या संसारातून,
आत्याचा संसार झाला असं आत्या म्हणते.
सफल झालो.
तर आम्ही सर्वजण आता भक्ती भक्ती सगळे चाललेलो आहे.
दाखव दाखव रे, दाखव.
मामी ए मामी मामी पाय, मामी पाय, हाय कर असं, हाय कर.
भक्ती हाय.
हे बाई सई बघ, सई किती छान बसली पाय, असं रडायचं नाही.
ए ती सईने तुझी डॉल घेतली बघ सईने.
काय तुझी डॉल पाय नाही नाही घ्यायची. सईला पण मस्त डॉल आहे का.
तर आत्यांचा स्वभाव खूप छान आणि सगळे काही माझ्या आमच्या त्या ताई आहे ना त्या पण खूप मस्त आहे. तर बऱ्याच वेळ आम्ही तिथं बसलो, गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर आता घरी आलो. म्हणजे स्वयंपाकाच्या वेळेसच घरी आलो. तर जेवायलाही म्हणत होत्या पण वेळ झालेला होता, त्यामुळे आता मी निघून आलो.
आज माझ्या खूप जुन्या आठवणीची स्पेशल वस्तू करते मी. जेव्हा खूप म्हणजे तेव्हा माझा बंगला वगैरे काहीच नव्हता आणि तेव्हा मी परिस्थिती नाजूक होती, त्यावेळी हे आयटम जास्त करून खायची. ते आयटम मी आज बनवते, खूप दिवसातून बनवते.
ते पण माझं बघितलं.
ते पण हिचं बघितलं हिच्या घरी, त्याच्यामुळं मला पण माझी जुनी आठवण जागी झाली. त्याच्यामुळं मी आज हे करते. याला चकुल्या पण म्हणता,
भरपूर नाव आहे याला. भरपूर ताईने नवीन नवीन नाव सांगितलेले होते, पण आपण चकुल्या म्हणतो, डाळ चकुल्या.
डाळ चकुल्या. ते झाल्यानंतर त्याच्यावर गावठी साजूक तूप टाकून आणि मग ते खायचं. त्याची खायची मजाच वेगळी आणि मला खूप आवडतं. मी कोणाला आवडू ना आवडू तरी पण मी माझ्यासाठी करायची आणि खायचीच.
तर आज मी काही घरी गेलीच नाही, तर आज इथेच थांबली आहे. तर आता मम्मी मस्तपैकी स्वयंपाक करते. आता मम्मीच स्वयंपाक करते, मी तर बसलेली आराम करते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर खरंच खूप मस्त अशा डाळ चकुल्या तयार झाल्या आणि खरंच आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतात आणि खरंच खूप टेस्टही लागतात. तुम्हीही नक्की करून बघा, एकदम सोपी आणि एकदम साधी अशी आपली रेसिपी आहे. आणि चला तर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ येतोय. तर हा व्हिडिओ आहे ना बुधवारचा आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर आज आहे ना आजीचा महिना आहे, तर 11वा, तर मस्त पुरणपोळीचा महिना घालणारी, म्हणजे आता रस, आंबा रस आणि पुरणपोळी. तर सार वगैरे टाकलं गेलं आहे. तर मम्मी सकाळपासून स्वयंपाकाला लागलेली आहे आणि मी आता मस्तपैकी पुरणपोळ्या करते.
आंब्याचा रस करते. मस्त गरम गरम पोळी, स्वयंपाक पण झाला आहे. किती वाजले दीदी आता?
9:30.
10 वाजता आमचा स्वयंपाक रेडी राहील, कारण उपास करू पण येणार आहे. आजीच्या नावाने महिना घालते मी. आई म्हणजे सासूची आई आमच्याकच राहत होती, त्याच्यामुळं त्यांचं आता पुढल्या महिन्यात वर्ष श्राद्ध आहे आणि सगळं आम्ही तर हा 11वा महिना आहे, तर आजीला पुरणपोळी आवडत होती ना, मग त्याच्यामुळं आम्ही आता ह्या महिन्यात पुरणपोळीचा सीझन आहे, मग पुरणपोळी करतो. मागं पण एकदा रस आणि पुरी केली होती, कारण आजीला रस खूप आवडायचा.
येते ना मग मला पुरणपोळ्या मस्त.
मग एक नंबर झाली.
दे कट करा, फोन लावू का आमच्या.
तर मस्त गरमागरम अशा पुरणपोळ्या मी करत होते. त्यानंतर कुरडई वगैरे मम्मीने तळून घेतलं आणि भजे वगैरे करायचे बाकी होते. तर भजे ना उपवास करू आल्यानंतरच मस्त गरमागरम करणार होतो. म्हणजे एका साईडला जेवण चालू, एका साईडला उपवास करून नाही बसून देतील. तर आता उपवास करूही आलेले होते आणि मस्त मी गरमागरम मस्त भजे करत होती आणि खरंच हे भजे खूप टेस्ट आणि खूप छान लागतात. तर एका ताईंची कमेंट होती तर कोणतं पीठ वापरतात, तर आम्ही ना म्हणजे आपलं मार्केटमध्ये भेटतं ना सम्राटचं पीठ, ते तेच यूज करतो. आणि मस्त आपल्या कुरडे वगैरे तळले गेली होती, सारही झालेला होता आणि भजेही आता मस्त तळत होते. तर इकडे उपवास करू आलेलेच होते, तर ताट वगैरे मम्मी तयार करत होती. तर म्हटले तू ताट वगैरे तयार कर, मी तोपर्यंत गरमागरम भजी करते. म्हणजे असं सोबत कसं कोणी असलं का स्वयंपाकाला मदतीला तर पटकन काम होऊन जातं. तर ही बघा, तर ती रेड साडीवाली दिसते ना, तर ती माझी काकी आहे. तर तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दिसली. आणि तर इथे दोन म्हणजे दोन उपवास करू जेवू घालतो ना, तर दोन्हीही उपवास करू बसले, आजी बसली आहे, सई, माझ्या छोट्या छोट्या बहिणी सगळे जेवण करायला बसलेलं आहे.
तर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर सईचे पप्पाही घ्यायला आले आणि आता आम्ही घरी निघालो आहे. तर चला, इथंच व्हिडिओची एंड करते. तर पुढचा व्हिडिओही लवकर येईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.